आपण आता साल्हेरच्या पायथ्याशी असलेला वाघांबा, त्यानंतर काही पाडे करून थेट कांदाचा मळा या गावामध्ये पोहोचलो आहोत. आणि या ठिकाणी आपण बघितली तर दुपारची वेळ आहे, शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे या ठिकाणी. त्याच्यामुळं शक्यतो नागरिक आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत नसतो. या ठिकाणी एक दुकान आहे, दोघं तिघं नागरिक आहेत, काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करूया. काय नाव भाऊ तुला?
काबू.
आडलाच राहणार आहे.
हा.
आता मतदान होणार आहे, माहिती आहे का?
हा.
कोण कोण उमेदवार आहे?
ते
दिलीप मंगळू बोरसे, एक दिलीप मंगळू बोरसे, दीपिका चव्हाण, अजून काही अपक्ष आहेत, राजेंद्र चौरे.
हा. हा.
तर कोण या भागात काही रस्ता वगैरे, शाळा, सभामंडप अशा काही निधी माध्यमातून कामं होईल का?
मला नाही सांगता येणार ते.
तुला नाही सांगता. बाबा, काय नाव तुला?
फिर मग काय रे?
आमदार एक इकडं जो आमदार होता तो फिरक इकडं ये भाग मग.
काय मला सांग, मी दुसरी पाडा असे.
दुसरे पाडा. दुकानदार आहेत, त्यांच्याशी संपर्क करूया. काय नाव तुमचं?
माझा पिंटू बाबुराव चौधरी.
दुकान चालवता?
हां, याच गावात.
ह्याच गावातले रहिवासी. आता निर्णायक विधानसभा मतदारसंघ आहे सटाणा आणि ती निवडणूक होणार आहे 20 तारखेला.
हां. हां.
काय सांगाल, दिलीप मंगळू बोरसे विकास कामांच्या जोरावर पुन्हा एकदा निवडून येतील का दुसरं कोणतरी येईल? काय वाटतं आपल्याला?
ती काय आता मत आहे तो सपा सांगता नाही येत नेमकं कोण येईल.
आपण विकास कामं तुमच्या गावात झालेली आहेत
हा, गावात कामं केलेले आहे त्यांनी आमदार साहेबांना.
मंगळ बोरसेंनी? हां
मंदिराचं काम चालू आहे सध्या आता त्यांच्या माध्यमातून, आणि परत रस्त्याचं काम चालू आहे इकडे.
हां, त्यांच्या माध्यमातून. हां, आता आम्ही त्या ठिकाणी येता येता एक भव्य पाण्याची टाकी आहे, तर ते त्यांच्या माध्यमातून आहे का काम?
हां हां. ती पहिले झालेली आहे ती.
पहिले झालेली आहे का त्यांच्या माध्यमातून?
हा, त्यांच्या माध्यमातून आहे सगळं.
रस्ते असतील, शाळा असतील, अंगणवाड्या झालेल्या आहे.
हां, बरोबर. अंगणवाडी. हां.
मग काय वाटतं दिलीप मंगळू बोरसे येतील का?
काय आता आपण कसं ते लोकांवर आहे, बरोबर आहे की नाही? आपण एकटे सांगून काय, पण वाटतं बुवा.
बरोबर. पण शासनाची जी महत्वाकांक्षी योजना आहे लाडकी बहीण योजना, ती तुमच्या गावात पोहोचली का महिलांना?
हां. हा, पोचले होते आमच्या गावात.
पोहोचली पूर्ण महिलांना
हां, बऱ्याच महिलांना पैसे भेटले, लाभ भेटला.
लाभ भेटला. ते त्यात लाडक्या बहिणी त्यांच्यासोबत राहतील का? काय वाटतं आपल्याला, निवडून देतील का त्यांना?
<laughs> ती काय आता आपण सांगता येत नाही, आता काय लेडीज असल्यावर ते.
आपण आतापर्यंत जे शासन सरकार आले त्यांनी महिलांचा विचार केला नाही. या वेळेस या शासनाने महिलांचा विचार करून दिवाळीमध्ये त्यांना बोनस म्हणून दिले, म्हणून
हां, बरोबर. हां.
ते तुमचा म्हणणं बरोबर.
त्या माध्यमातून काय सांगता येईल बुवा असं?
हं.
ते काय मी सकाळी सांगू शकत नाही, कारण कसं आहे ते लेडीज असल्यावर आपण काय बोलणार नाही की बुवा ते पैसे आम्हाला भेटले पण पैसे त्यांना, पण ते आता ते मत त्यांनावर येईल, त्यांच्यावर येईल, कोणाला देता काय.
त्यांच्यावर आहे. पण एकंदरीत काय वाटतं, विकास कामांच्या जोरावर जनता त्यांच्या मागे उभी राहील का?
हा राहील ना उभी, कारण त्यांनी कामं केलेले आमच्याकडं आमदार साहेबांनी बी, आणि आमचं मंदिराचं काम आता चालू झालेले आहे, आता जस्ट चालू आहे, पाया बियाचं काम झालेलं आहे.
हां,
त्यामुळे कसं आहे आमच्या इथले गावकरी मंडळींचं बी म्हणणं असेल की बुवा आमदार साहेबांनी काम चालू केलं.
काम चालू केलं.
हां असं आहे.
आपण जर बघितलं तर आमदार सहजा उपलब्ध होत नसतो, गावामध्ये चक्कर मारत नसतो, तसं काय आहे का?
नाही नाही, आमच्या गावामध्ये चक्कर मारेल साहेब. हां सगळं मान्य येतो.
चक्कर मारतो, येतो नेहमी, येतो नेहमी आमच्या गावामध्ये आमदार येतो, आमच्या अडीअडचणी जाणून घेतो, अशा जनभावना या ठिकाणाहून येत आहे.
नेहमी येतो.
म्हणून पुन्हा एकदा या ठिकाणची जी जनता आहे त्यांच्याबरोबर उभी राहील असं एकंदरीत चित्र आहे. अजून काही नागरिक या दुकानात येत आहेत. तुम्ही काय नाव बोल? नाव काय?
बबन बबन.
आडलाच राहणार आहे का? आडलाच राहणार आहे का बाबा? आडलाच राहणार.
मला तो कळत नाही.
नाही नाही, तुला नाव तर सांग.
नाव सांगतो ना.
नाव तर आडलाच राहणार आहे.
बबन बबन. नाही, हनुमान पाड्याचं.
हां, हनुमान पाडा ना.
हम्म.
आता निवडणूक होणार आहे, माहिती आहे का तुला?
हा.
हा, दिलीप मंगळू बोरसे, दीपिका चव्हाण.
हम्म.
दिलीप मंगळू बोरसे का आमदार म्हणून तुमच्या गावकडं ये, मग पुन्हा कोण निवड यायला पाहिजे, काय वाटतं तुला?
मग.
तो जेवायला पाहिजे, दुसरा कोण यायला पाहिजे?
दिलीप मंगळू बोरसे जेवायला पाहिजे.
तो जेवायला पाहिजे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर एक फलक आहे ग्रुप ग्रामपंचायत बोरदिवस, त्यापैकीच माले आंबा या पाड्यावर आपण पोहोचलो आहोत. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर गरीब वस्तीचा भाग आहे. काही नागरिक या ठिकाणी बसलेले आहेत, दुपारची वेळ आहे, त्यांच्याकडे देखील आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत का या ठिकाणी रस्त्याचे कामं असतील, पाण्याची व्यवस्था असतील, झाली का, शासनाच्या योजना पोहोचल्या का? काय नाव तुमचं? तुमचं नाव? तुमचं काय नाव बाबा?
काळू गोविंदा सोड.
कुठले राहणार आहे?
ते हा इथले माल्या.
इथले माले आंबा इकडे
हा माल्या. हा.
या गावामध्ये पाण्याची व्यवस्था, रस्ते असे आहे का?
काय व्हायला नाही रस्ते. हा.
नाही, पण हे तर आहे रस्ते.
रस्ते बरोबर नाही ना, पण ते खड्डा खुड्डा आहेत ना.
हां, पण सभामंडप असेल असे काही अपुरा आहे, पण काम चालू आहे
ते अपुरा आहेत ना ते. हा, अपुरा आहेत. काम चालू आहे पण ते पत्रा परत लय घ्यात ना मग.
का बरं?
तर तेच ना, यो काय करताय काय नाही.
आता मतदान होणार आहे, माहिती आहे का तुला?
हा, मतदान होणार आहे.
20 तारीखला.
हा, 20 तारीखला.
बोरसे साहेब, दीपिका चव्हाण, अजून काय आहे?
हा. हा. हा आहे.
काय वाटतं, बोरसे साहेब इकडं आमदार म्हणून पाहिजे का काय वाटतं, दुसरं कोणी पाहिजे?
बोरसे साहेब पाहिजे ना.
बोरसे साहेबच पाहिजे.
हा हा.
येत पण तुमच्याकडे हे भेटे तुम्हाला?
हा ये. हा हा.
का आता कधी होईल?
आता दोन वेळ व्हायच्या.
एवढं दोन वेळा होईल.
हां, हां.
पण इतर वेळेस सुख दुखला असं काही आहे का?
हां, काय नाही. हां.
नाही, म्हणजे काही कार्यक्रम वगैरे तर आहे का?
हा कार्यक्रमला बी काय एवढा येत नाही.
हां, पण लक्ष राहावं त्यांना.
हां. हां, लक्ष
हां, ज्या योजना शासनना त्या बायाच्या योजना त्या भेटत्या का गावापर्यंत?
हां. काहीच भेटणार, काहीच भेटणार नाही.
काहीच नाही भेटणार, काहीच नाही.
हां.
काहींना मिळतात, काहींना काही प्रॉब्लेम असल्यामुळे भेटत नाही. तुमचं काय नाव?
संजय रामचंद्र सोनवणे.
इथलेच राहणार आहे?
हां, इथले.
काय करता आपण?
शेती.
शेती किती आहे शेती?
हे 2 एकर.
काय काय पिकवतो शेतीमध्ये? कसं काय?
सोयाबीन,
हां, कांदे वगैरे?
कांदे.
कांद्याला भाव मिळाला का यावर्षी?
या वर्षी कांद्याला पावसाळ्यामध्ये कमी भाव मिळाला.
कमी, पण आता चांगला भाव होता.
आता भाव चांगला आहे.
काय वाटतं मग बागलाणचा आमदार कोण होईल?
दिलीप मंगळू बोरसे.
का बरं पण?
तो त्यांनी चांगलं काम केलेलं आहे.
चांगलं काम केलेलं आहे.
तो आम्ही जर फोन केला तर तो फोनचा स्वीकार करतो तो.
हा का?
हां, आणि ते हां, शक्यतावर कोणी उचलत बी नाही आणि त्याला केव्हा बी फोन केला तर तो फोन स्वीकारतो.
शक्यतो कोणी उचलत नाही फोन. स्वीकारतो, त्याच्यामुळे तोच पाहिजे.
तोच पाहिजे.
इकडं सुखदुःखाला काय असं येतो का?
सुखदुःखाला जर फोन केला तरी तो येण्याचा प्रयत्न करतो आणि येतोच तो.
येतो. येतो, अडीअडचणी सोडवतो.
तर हा अडीअडचण सोडवतील, तोच यायला पाहिजे.
तोच निवडून यायला.
बोरसे साहेब.
बोरसे साहेबच निवडून येणं गरजेचं आहे. आमच्या अडीअडचणी सुटतात अशा माध्यमातून. तुमचं काय नाव काका?
इथला नाही राहणार.
इथलं नाही, कुठलं पण?
तिकडचे.
सटाणा तालुक्यातलेच आहे का?
येतात नाही पण तिकडचे.
तिकडचे राहणार आहे. या ठिकाणी बघितलं तर अतिदुर्गम भाग आहे. ताई, काय नाव तुमचं? तुझं नाव काय बेटा? ना असं इकडे इकडे घाबरू नका.
काजल मोहन सोनवणे.
पुढे ये, पुढे. काय करते तू काजल?
शाळेमध्ये जाते.
कोणत्या? इकडे बोल.
बिलवाड.
भिलवाडला जाते.
हो.
शाळेच्या ज्या योजना आहेत म्हणजे तिथे सगळ्या सोयी वगैरे भेटतात का तुला?
सगळे भेटतात.
भेटतात?
हो.
आमदार साहेब आले का कधी? जे आमदार होते ते शाळेला तुमच्या भेट द्यायला?
हो, सरांना भेटायला आले होते ना. हो.
भेटायला आले. त्यांच्या माध्यमातून वह्या असतील, पुस्तकं असतील, भेटले?
भेटले भेटले हो.
काय वाटतं ते एक युवा तरुणी म्हणून काय वाटतं सटाण्यामध्ये, बागलाणमध्ये कोण आमदार होणं अपेक्षित आहे? दिलीप मंगळू बोरसे आहेत, दीपिका चव्हाण आहेत.
दिलीप मंगळू बोरसे.
तेच व्हायला पाहिजे.
हो.
दिलीप मंगळू बोरसे व्हायला पाहिजेत. तुमचं काय नाव साहेब?
मोहन बाळू सोनवणे.
इथलेच राहणार आहे?
हो, भीमकेच आहे मी. ही सासरवाडी आहे.
हां हां, सासरवाडी.
हो.
इकडं आता पाहुणं म्हणून आले.
हो.
काय वाटतं बागलाणमध्ये ही निवडणूक कशी होईल?
ही निवडणूक म्हणजे एकदम टफ फाईट होणार आहे ती. ही हा टफ फाईट होणार आहे.
टफ फाईट होईल.
तर आपल्याला जे जुना आमदार दिलीप मंगळू बोरसे आहेत, हे झाले पाहिजे.
हां, हेच झाले पाहिजे.
कारण त्यांनी प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये 5-5, 10-10 कोटी रुपयाचे त्यांनी कामं केलेले आहेत. हो, निधी दिलेले आहे.
हां.
या शासनाची जी महत्वाकांक्षी योजना होती लाडकी बहीण योजना, ती खेडोपाड्यापर्यंत पोहोचली का?
हो. सर्व खेडोपाड्यापर्यंत म्हणजे पोचलेले आहे ती आणि प्रत्येक म्हणजे लाडक्या बहिणींना ते पैसे पोचलेले आहेत.
मग आता ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या त्यांच्याबरोबर उभे राहतील का मतदानाला? काय वाटतं?
बिनधास्त उभे राहतील सर. हो, बिनधास्त उभे राहतील.
बिनधास्त उभे राहतील. पण काहींचे अशी दबक्या आवाजात चर्चा आहे का माणूस चांगला आहे परंतु पक्ष वेगळा आहे, त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हा, हो. नाही नाही, असू द्या, पण त्यांनी म्हणजे गोरगरिबांचे भरपूर कामं केलेले आहेत.
हां.
आणि अडचणींना त्यांनी म्हणजे उभे म्हणजे राहिलेले आहेत ते. मैत वगैरे झाले तरी ते या ठिकाणी पोचलेले आहेत ते.
हां. आमदार बघितला तर VIP आमदार असतो, त्याच्या मागे गाड्यांचा ताफा असतो, कार्यकर्ते असतात.
हो, बरोबर. हो.
तसं हा पण आमदार आहे का?
कोण?
हा दिलीप मंगळू बोरसे तसं नाही, म्हणजे सर्वसाधारण लोकांपर्यंत पोहोचतात का?
हो हो हो. हा, पोचतात पोचतात.
पोहोचतात.
हो.
सर्वसाधारण लोकांपर्यंत पोहोचतात, जनभावना समजून घेतात. तर आपण या तरुणीचं वक्तव्य बघितलं तर आमच्या शाळेमध्ये येतात, विचारतात, असा जो आमदार आहे तो पुन्हा एकदा आम्हाला हवा आहे आणि जनतेचे कामं करणारा आमदार, त्यांना आम्ही पुन्हा एकदा निवडून देऊ, अशी जनभावना या ठिकाणाहून येते आहे. तुमचं नाव काय?
रामचंद्र मोहन सोनवणे.
कळलं राम तिकडे सरक थोडा.
माले आंबा.
माझ्या आंबा काय शेती?
शेत थोडीशी शेती.
काय काय पिकं शेती?
काय नाही, फक्त कोरड काय आपला सोयाबीन,
सोयाबीन. हां.
थोडेफार इयर बरोबर फोडेल नाही, परकारना देता नाही, गरीबला काय विचार करता नाही, मग ती चालूच आहे थोडा थोडा.
हां. मग आता निवडणूक होणार आहे. दिलीप मंगळू, परत दीपिका चव्हाण, अशा बऱ्याच 17 उमेदवार आहेत. तर त्यातून दिलीप मंगळूना जो काम होता 5 वर्ष मग तो कशा काय आवडला तुम्हाला?
तो 5 वर्ष म्हणजे खऱ्या बिचाराने येऊ लागा ते काही सभा मंडप बांधली त्या काही पाया राजा म्हणे हळूहळू करू म्हणे, शिरी आपला टाकीना काम कर्या ते पाण्याने सोय करी ते बिचाराने आवडा काम कर्या भाऊ.
त्याची काम काय सुख दुखला वगैरे अशी काही मदत,
सुख दुखला बी तो मदत करस तो.
काय अनुभव हो का तुला? सुख काय काय अनुभव?
अनुभव छे मला पूर्ण अनुभव. अनुभव कशा तो आता जर आमना गाव सहकार्या देव डोंगरा देव धरतात त्याला भेट करी जातो हाय तेवढा त्यांना भावना म्हणजे.
हां. नाही पण सुख दुखला काही आजारी बिजारी कोणी पडणार अशा काही
आजारी बिजारी काय फक्त माना पुरा थोडी गजरी पडेल पण त्यांना जात गाणा माणूस नाही मदत कर्या बुवा, कागदपत्राला मदत कर्या ते मग ते परकारना म्हणे तो तुना कर परकारना रुजू होई म्हणे, नाही तर नाही होणार म्हणे तुम्हाला म्हणे काहीतरी कागदपत्र मग तो माणूस नाही मोर होई ते ना काना माणूस आमदारना माणूस होता तो, पण ते बिचाराने काम करी जा मग तो.
मदत करेल. हां. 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 आमदार पण आमदारनीच सांगावा त्याला, गरीब माणूस काम कर बुवा असं
तो आमदारने तो नव्हता ना, पण तो आमला वाटत बुवा ते जाऊ बुवा काम करी येळ वय गई मग ते कर्या तो काम बिचाराने काम करी जा मग.
करेल होय ना काम. आता एवढे यावात होईल का आमदार कधी प्रचारला वगैरे असं?
आता मांग बुधवार दिवस येलो होता.
वाटते.
हा, पुन्हा बाजार झाला होता तो काही फिर पैरी करी घ्या मग आता.
तर हा. पण सगळ्या गाव मग भेट दे का असं चालू चालूच नाही जा
नाही नाही, गाव म्हणा सगळे गाव भेट करी नाही जातो.
भेट कर. मग आता 23 तारीखला तोच निवडाईल वाटत तुला?
आता बहुतेक जनता, जास्त जनता ते आपला गाव पुरता भरा, आता ते नाही सांगता येणार ना हे बरोबर.
नाही, पण आता तू सांगस आमने गाव मध्ये असं प्रत्येक गावामध्ये.
आमने गावामध्ये विकास करा, प्रत्येक गावातून फिरणार बिचारा ते ना काय, पण आमने गाव पुरता ये चांगला मस्त बोल, चावलं बोल, शकरी का शकरी परत तो विचार.
ना आता या दुसरला आमदार येतो आपण मोठी गाड्या समेत कार्यकर्ता पकार आता तशा वाटत का, म्हणजे सर्वसाधारण वाटत का गरीब ना आमदार?
साधारण गरीब ना आमदार, मग गरीब ना मग गरीब ना आमदार, मग कशा काय सर्वांच ना आहे ना.
लक्ष.
लक्ष खूप लोकच ना कामा करे का, पण आमना बी काम करना बेचारा. मग आपण नाही कशा म्हणा, आमना पाणी सोय करी दिली, टाकी बांधली, सभा मंडप बांधली ना, आपण काहीतरी करू म्हणे, अशा बोलच तो. मग काय पाहिजे आपला?
त्यांना गाव कोणता माहित आहे?
हा ना मग.
कोणता?
आपला लाडू.
लाडू जायलाच का तडकडे?
तो माझी होता, तो जायला होता ना, तो दुसरा भाऊ त्यांना नाही
ते त्यांनी बी शेती अशा सांगता डाळिंब बाग.
त्याने त्याने बी सांगता भाऊ करा, पण अजून त्यांनी डाळिंब बाग काय गायला नाही, पण तिकडच्या मानजीप्रमाणे आपण फक्त वागाना त्यांना सांगण्याप्रमाणे नाही, त्यांनी घर जायला हो सगळा वाना.
या ठिकाणी एक महिला भगिनी आहे, त्यांच्याशी देखील आपण संपर्क साधणार आहोत. काय ना ताई, काय नाव तुमचं?
ठगुबाई मोहन सोनवणे.
काय करता, घरीच असता?
हा, घरीच राहता.
शेती काम करता?
शेती काम करता मी.
काय सांगाल आता ज्या महिलाच्या योजना शासन देतं महिला
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.